ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
माढा लोकसभा मतदारसंघात धैर्यशील मोहिते पाटील यांना पाठिंबा देऊन माढा मतदारसंघाच्या राजकारणात भाजपला सर्वात मोठा धक्का दिलेले Uttam Jankar, मोदी, देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांच्यावर शरद पवार यांच्या उपस्थितीत शनिवार दिनांक 11 मे रोजी आयोजित बीड येथील प्रचार सभेत Uttam Jankar यांची तोफ पुन्हा दडाडली.
बीड येथील या विराट सभेला संबोधित करत असताना ज्यांनी अवघा Maharashtra एक हाती आपल्या ताकदीवरती फिरवला ते आदरणीय देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब, अनिलजी देशमुख साहेब, राजेशजी टोपे साहेब, संदीपजी क्षीरसागर भैया आणि सन्माननीय मंच. मित्रांनो, मी पश्चिम Maharashtra तून येतो आणि आमची निवडणूक मतदान हे 7 तारखेला संपलेलं आहे. पश्चिम Maharashtra मध्ये सगळ्यात पहिल्यांदा कोंडी फोडण्याचं काम मोहिते पाटील घराणं आणि उत्तमराव जानकर हे दोघेही पहिल्यांदा बाहेर पडून याची सुरुवात केली. मित्रांनो, ही निवडणूक ही अशा टप्प्यावरती आहे. गेली 10 वर्ष केंद्रामध्ये राज्यामध्ये यांचं सरकार आहे आणि अशाही परिस्थितीमध्ये या भारतीय जनता पार्टीची जी फरफट चालू आहे, 10 वर्षामध्ये यांनी काय विकास केला तरी एका एका मतदारसंघामध्ये 150-150 कोटी रुपये वाटले, हाच यांचा विकास. प्रत्येक तालुक्याला 30-30 कोटी रुपये आणि त्यामध्ये सुद्धा बनावट नोटा. इतका घसरलेला स्तर राजकारणामध्ये मी माझ्या आयुष्यामध्ये कधी पाहिला नाही. तालुक्यासारख्या ठिकाणी माळशिरसमध्ये नरेंद्र मोदींची सभा म्हणजे बाजारामध्ये मोदींना फिरवण्याची यांच्यावरती वेळ आली. आणि मित्रांनो, त्या ठिकाणी मोदी काय म्हणले, काय भाषण केलं?
बाळू मामाच्या नावानं सांग भलं एवढं आणि जय मल्हार हे दोनच शब्द सांगण्यासाठी आले होते. दुसरं माळशिरसमध्ये सभा घेण्याचं त्यांचं काही प्रयोजन नव्हतं. ना मोदींच्या सभेला कोणी गेलं ना त्यांची लाट आली. मी तुम्हाला आजच ठामपणानं सांगतो की मोदीच्या सभेनंतर माळशिरस तालुक्यामध्ये फक्त 15% मतं भारतीय जनता पार्टीला मिळतील. पेटी उघडल्यानंतर मला निश्चितपणानं सांगा. मी या बीडमध्ये अनेक ठिकाणी फिरलेलो आहे, गावोगाव सगळा धनगर आरक्षणाचा अखेरचा लढा मी या बीड जिल्ह्यामधूनच पेटवलेला होता आणि औरंगाबादच्या आम खास मैदानावरती आपण सभा घेतली होती. मित्रांनो, आपल्याला आरक्षण तर दिलंच नाही, पण कोर्टाचे सुद्धा दरवाजे बंद केले आणि आज DM आणि PM एवढं दोनच चालू आहे ना. कधी धनगर समाज ज्याला जिल्हा परिषदचा अध्यक्ष केला नाही, उलट पवार साहेबांनी दोन दोन वेळा शिवाजी राऊत असतील आणि आमच्या महिला राष्ट्रवादी पक्षामध्ये असताना दोन वेळा धनगर समाजाला जिल्हा परिषदचे अध्यक्ष, वेगवेगळे सभापती केले, परंतु या डीएमने आणि पीएमने कधी केलं नाही. आणि म्हणून तुम्हाला मला सांगायचं आहे की निश्चितपणानं धनगर <clears throat> समाजाचे आजही नेते त्या ठिकाणी मोदींचा पिवळा फेटा, गोंगडा आणि काठी देऊन सत्कार करत आहेत. ज्याने आपल्याला आरक्षण दिलं नाही त्याच्या हातामध्ये काठी का त्याच्या पाठीमध्ये काठी? त्याच्या पाठीमध्ये काठी घातली पाहिजे. आणि हे सांगण्यासाठी मित्रांनो या ठिकाणी मी आलेलो आहे. निश्चितपणानं आज अजित दादा वेगवेगळ्या लोकांना दम देत आहेत, त्या दम मध्ये दम आहे असं मला वाटत नाही. काल अशोक आमचे पवार घोडेश्वर सहकारी साखर कारखान्याचे, त्यांना सांगितलं तुम्हाला पाडूनच टाकेन. इतका दादामध्ये दम राहिलाय का? मोदी कुठंतरी मध्य प्रदेशामध्ये म्हणले, अजित दादाचं नाव घेतलं आणि दादा पक्ष बदलून गेले, माग धरणात मुतले होते.
आणि नाव घेतल्याबरोबर आता चड्डीत मुतले, मुतले का नाही? आणि म्हणून त्यांच्या धमक्याला घाबरू नका. महाभयानक धमक्या आम्हालाही दिलेल्या होत्या. प्रत्येक नेत्याला घरामध्ये बसवणं आणि या जनतेला तुमच्या बाजूने कुणीच नाही, सगळे नेते, आमदार, खासदार, सगळे मंत्री आमच्या बाजूला आहेत आणि तुम्हाला आव्हाने कुणीच नाही हे दाखवण्याचा दडपशाही आणि झुंडशाही निश्चितपणाने या राज्यामध्ये चालू आहे. तर ते मित्रांनो, हातामध्ये निवडणूक घेऊन तुम्हाला आम्हाला ती बंद करावी लागणार आहे, एवढाच सांगण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. आपण येणाऱ्या 13 तारखेला या जिल्ह्यामध्ये चमत्कार घडला पाहिजे, कधीतरी बदललं पाहिजे आणि बदलल्याशिवाय आपल्याला महत्व येत नाही, जनतेला महत्व येत नाही. आणि म्हणून बजरंग बाप्पा सोनवणे या बीडमधून क्रांती करतील एवढंच सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.